ईश्वराचा ठाव कधी एके ठाई सापडेना. ईश्वराचा ठाव कधी एके ठाई सापडेना. शोधणारा शोध घेतो मार्ग त्यास गवसेना. शोधणारा शोध घेतो मार्ग त्यास गवसेना. ईश्वराचा ठाव कधी एके ठाई सापडेना. ईश्वराचा ठाव कधी एके ठाई सापडेना. मूर्ती स्वतः निर्मुनिया रूप सगुण पूजितो. मूर्ती स्वतः निर्मुनिया रूप सगुण पूजितो. येता संकटेही माथी त्याचा विसर पडेना. येता संकटेही माथी त्याचा विसर पडेना. पूजितो त्या परमेशा रीत वेगळी भक्तीची. पूजितो त्या परमेशा रीत वेगळी भक्तीची. अव्यक्ताची करी भक्ती स्वये विभक्त असेना. अव्यक्ताची करी भक्ती स्वये विभक्त असेना. ईश्वराचा ठाव कधी एके ठाई सापडेना. ईश्वराचा ठाव कधी एके ठाई सापडेना. शोधणारा शोध घेतो मार्ग त्यास गवसेना. शोधणारा शोध घेतो मार्ग त्यास गवसेना. ईश्वराचा ठाव कधी एके ठाई सापडेना. ईश्वराचा ठाव कधी एके ठाई सापडेना.